मला वाटतं बरोबर.
मग असू दे.
तिकडे आहे.
कुठे कडे?
तिकडे. ते नको यायला.
काय होतंय, रेंज राहत नाही पाहिजे.
हे काय?
ते अपडेट करावं लागेल. 2 मिनटं झाली भाऊ. माझ्या नंबर कोणाशी?
माझ्याकडे मला आले हा.
आता येतोय मला ना.
निसून काढ पाणी. नमस्ते मित्रांनो, हाय, स्वागत आहे तुमचं नानाच्या कॉमेडीमध्ये आणि लाईव्हमध्ये. आलाच आहात तर लाईक करा, कॉमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका. आमचे व्हिडिओ नक्कीच तुमचे मनोरंजन करेल.
कुठे? पुन्हा इकडं खुर्ची दे मग.
आता शेतातून आलो आणि म्हणलं थोडंसं जेवण करावा, नाही का.
कुठे? मला उतर, असं असं कर. उठा तू.
नमस्ते मित्रांनो, हाय, गुड आफ्टरनून सगळ्यांना. स्वागत आहे तुमचं नानाच्या कॉमेडीमध्ये. चला फटाफट लाईक करा, कॉमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
पण तुम्हाला दुसरा आणून देतो.
असं कसं होतं रे, फिक्स करू नका तर आहेच. नमस्ते, हाय, हॅलो, कसे आहेत मित्रांनो? मित्र तर पळाले. कशाला झालं त्याला?
डबल झालं पाहिजे.
काय
तसं तसं.
कसं ते वर येत नाही का?
म्हणजे ते पहिल्यांदा तुटलं का? हा, पहिल्यांदा तुटलं का? एक किती लागते पहिल्यांदा, किती लागत होतं. की खाण्याची असली ना, अगोदर असं करत बरं का, आणि मग की खाण्याची
राहू दे, राहू दे.
इकडे लागतच नाही.
नमस्ते, हाय, गुड आफ्टरनून सगळ्यांना. स्वागत आहे तुमचं नानाच्या कॉमेडीमध्ये आणि लाईव्हमध्ये. कसे आहात मित्रांनो? आलाच आहात तर लाईक करा, कॉमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
चला, काहीतरी कॉमेंट करा. सगळ्यांना गुड आफ्टरनून, नमस्ते, हाय. स्वागत है तुम्हारा मेरे यूट्यूब चैनल में, Nana Chi Comedy channel में. असं बस बरं. उजेड चमकू पलीकडचं. नमस्ते मित्रांनो, बोला, काहीतरी बोला, कॉमेंट करा काहीतरी. आमचे व्हिडिओ नक्की पाहत जा. तुमची 100% करमणूक करतील असे व्हिडिओ आम्ही बनवतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक करा, कॉमेंट करा. आणि आपण एकदम झकास व्हिडिओ बनवलेले आहेत, नाही का? हसून हसून तुमचं पोट दुखणार. तुम्ही नक्की चॅनलवर जाऊन पाहू शकता. खूप छान छान शॉर्ट व्हिडिओ बनवलेले आहेत.
नाना, एवढं खूप होतं.
हं? कच्चे असतील ते.
आता नाही.
काय बा मग आता असलं तर. नमस्ते मित्रांनो, गुड आफ्टरनून. कसं काय वातावरण तुमच्याकडे आता सध्या? पाऊस वगैरे बंद झाला का? पाऊस वगैरे बंद झाला का तुमच्याकडचा? कोणी? हाय मित्रा, स्वागत आहे तुझं आमच्या चॅनलमध्ये. हरदेव सिंह, स्वागत है तुम्हारा मेरे यूट्यूब चैनल में और लाइव में, Nana Chi Comedy channel में और लाइव में. कैसे हो आप? Good afternoon.
भैया,
Hardev Singh, गुड आफ्टरनून, स्वागत है तुम्हारा मेरे यूट्यूब चैनल में, Nana Chi Comedy channel में और लाइव में.
मला एक.
कहाँ से बोल रहे हो हरदेव सिंह? हरदेव जी, आप कहाँ से बोल रहे हो? चलो आगे बोलो कुछ तो. कैसा है माहौल आपके इधर, आपके यहाँ? पिकला का? कशाचा पिकला आणि कशाचा काय?
हम्म.
कच्चेच खातून परत म्हणतो पोट दुखत काही. अरे ही भाषा हरदेव जी, ये हम समझ नहीं पा रहे. ये कौन सी भाषा है? ये लैंग्वेज हमें समझ में नहीं आती हरदेव जी. हिंदी में बात करो या मराठी में करो. हरदेव सिंह जी.
एवढं एवढं पेरू पिकलंय. मोठं.
काय लिहिलंय काय ना होते?
कळतच नाही हिंदी.
कन्नड आहे का गुजराती आहे काय माहिती?
गुजरात असून.
गुजराती दिसत दिसते कोणतरी. मल्याळम काय, पंजाबी फिंजाबी दिसती.